परमेश्वरी नामेनं गावते आणि श्रवण करते आहे जो कोण श्री शिवादास महाराजेर भाविक भक्तगण भजनेरो दुसरा राउंड सुरुवात छ.
वा.
सज्जनों, संत महात्मा के डिम डिम बाजा बजाएंगे, बजाते हुए मंदिर में जाएंगे, जब लाखों नौबत फूट जाएंगे तब सतावतार बताएंगे.
शाबास.
हाय जीवनेन परमार्थे सार जरूर छ.
वा वा वा.
हे जीवनेन भगवंते संगत जरूर छ.
हावनी.
अत्राज कोणी कर सत्संग हरिशे प्यारे, नहीं तो फिर पछताना है.
वा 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 वा.
कर सत्संग हरिशे प्यारे, नहीं तो फिर पछताना है.
हे.
खिला पिला के दहे बढ़ावे उसी को आग एकदम ही अंगारे ढगला राखे ढगलावेन पडेवाळो छ.
आग लगाना है. शाबास.
करताणी मानवा सावध हो चटकन, काळ गिळील रे पटकन.
पटकन.
उज्ज्वलाबाई आवे लगस.
हा मस्त.
हा याडी हे शब्द रे ऊपर.
हा हा.
हा जत्रावून केतु आहे ओ प्रकारे ती.
हा.
हा समजान केदिने.
हा केदिनी. हा.
सजनो, हा ही समाजेरमय सर्वप्रथम जो मातृभवा हाई वेदेर सिद्धांत छ आणि संतेरो मंथन छ.
हा. हा हा हा. हावनी. वा वा वा.
काही मातृदेवो भवा, आचार्य देवो भवा आणि अतिथी देव.
पितृदेव भवा, अतिथी देव भवा.
करण संत के जलमेवाळी रो उपकार हमें ना ए सेन धळे वाळी रो उपकार दूधा पराय वाळी रो ए मातृरी छाया करी रोहिदासेना, दुधेरी किंमत करी होई बाळेना.
काही
कोटी रो एक सळे वाळी रो. थोर तुझे उपकार माता, थोर तुझे उपकार, अनंत उपकार छ.
उपकार. हा छ छ.
हा बाई किया भाल याडीर अनंत उपकार छे संसार बंधनेर में.
किरे भ्या. हा छ ने.
ए बालबच्चार ऊपर छ.
छ छ.
हा याडी हा सेर ऊपर किमिया करच.
हा. हा हेच करच.
हा बरोबर ने.
हा हेच करच नी किमिया.
याडीर जत्री मायार पाजर छ वो माया छेने.
हावनी. आ दुसरे छे छे छे.
प्रसंग कसे आठवण आवच सजनो.
कनी. हा.
याडीर दुधेर ऊपर एक उपमा देरो छु म.
हा. काही.
याडीर दुधेर किंमत काही छ.
हा.
आई म्हणजे काय असते?
लंगडा वासराचा पाय असते, दुधावरची साय असते.
आई म्हणजे काय असते?
करण सतना मेरे ऊपर
हा हा
साहेबराव केवळा जाधव दुर्गानगर तांडा ए भिया सामती 101 रुपया सप्रेम भेटीबद्दल धन्यवाद.
हा हा शाबास.
याडी हे शब्द रे ऊपर आ वाख्या मान रोजू सजनो याडी दूधेर ऊपर काही किंमत छ, ए दुधेर काही किंमत छ छनी.
मान मान मान. हा किंमत छ किंमत. हा जरूर किंमत छ नी. हा किंमत करे वाले किंमत छ.
आम्हाला हमारे हरिभक्त परायण सुखदेवजी भिया को कधीतरी अंधश्रद्धा काजळीन तम निर्मूलन करो आणि कधीतरी अंत दृष्टी आणि ज्ञानमय शरीराती कचकोळ हे दुनियान देखो.
को को करो करो देखो देखो भैया.
एक 25 वर्ष रे हेट हा आपल्या दवाखाना सुविधा कोणी र, हा कती रस्ता कोणी र तांडेऊन,
हा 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 दवाखाने कोणी गे. हा वाट कोणी रे रोड कोणी रे.
गाडी मोटर कोणी सुविधा वेती वेती काही.
वेती कोणी वेती कोणी कोणी वेती.
पण वो वक्ती हमार बाल बच्चान जर वो निमोनिया बीमारी जर आई तो घर वेतो नी डॉक्टर कोणसो ईच बरोबर कना दवाखाना आमडे कना डॉक्टर करे.
हा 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 तो घरच डॉक्टर डॉक्टर. हा डॉक्टर कोणसो. हा ईच डोकरी डॉक्टर डोकरी डॉक्टर. हा आमडेच कोणी दवाखाना कोणी कळो नी.
अरे एक चमचा याडीरो दूध
हा एक बूंद भला मार तेल उमा बीमारी खतम होत्या. अरे हा
काही एक चमचा याडीरो दूध
एक बूंद भला मार तेल.
घालन पराद्री तो डबेर बीमारी
हा किल्लर छोरा पिळो जरा देतो मस्त धोळ सफेद.
आवडीवर दुधेम पावर र.
हा नी.
पण आज वो बीमारी ना अमोनिया निमोनिया केरेच,
हा डॉक्टर 50-50 हजार ले रे छ ले रे छ तरी बीमारी कम एरी कोणती.
लाखेती रुपया लेरेच वेरीच काही.
हा बीमारी कम की है.
कारण या याडीर माई जो अनंत कोटी ऋण जो छ ये याडी कंच छनी.
हा उपकार भी है. ये जाडी कंच ये जाडी कंच महाराज ये जाडी कंच.
कारण वर एक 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 आठवणी रे ऊपर कचकोळ भजन छ.
हा बरे.
सेन जळे वाळीरो उपकार हवे ना, दूध पराये वाळीरो उपकार हवे ना. ए रोहिदासेरो जलम हुयो खरो कोणी देवा. ए भिया बामणे रो छोरा हारी जने माही आवा. खरो काही लोकुरो उपकार हवे ना, सेन जळे वाळीरो उपकार हवे ना.
अंधश्रद्धारे ऊपर जरूर निर्मूलन करेरच, पण काही वाते प्रॅक्टिकल शाश्वत सकाळी पटान देरच.
वा वा. वा वा.
करण सतनामेरे ऊपर डॉक्टर हा संतोष राठोड ढोलकी मास्टर साठी 50 रुपये सप्रेम भेट और साथोसाथ
हा हा. हा. एगो हिस्सो जोगो औरत एवढंच होय तुझं आता.
प्रेमसिंग श्रावण राठोड दुर्गानगर तांडा समिती 51 रुपये और सप्रेम भेट.
वा.
भेटीबद्दल धन्यवाद.
शाबास.
प्यारे भाइयो, जत रोहिदासेरो जन्म हुयो कत
हा हा. वेगो वेगो वेगो. रोहिदास महाराज जन्म हियो महाराज.
बरोबर.
हा म्हणे.
हा. पण अंग रोहिदास महाराज एक ब्राह्मण कुळेरो र, एक उंच कुळेरो र
हा हा. हा बा. हा मोठे कुळे र र र.
रनी, पण दुसरा जन्म केर घर हुयो एक ढेळी रे घर.
हे र. हा चांबारे घर वियो.
हा, आणि जत्तवरो जन्म हुयो अरे गोचरा ए दुधे दारू गोचरा रे दुधा ए ढेरणी रो दुधा कुणा ढेरणी रो दुधा पियती बामण रो कुळ मारो बटला.
हा. यो.
अंधश्रद्धार ऊपर निर्मूलन करेल छे ने आपण सुशिक्षित वाटेन जायच.
हा कर कर. हा हा.
हा देखा कधीतरी पडदे आडमच.
वा वा वा.
हा छनी.
छ छ.
हा कारण प्यारे भाईयो, रोहिदास महाराज रो जन्म एक चांबाणीर पेट ढेणीर पेट पैदा हुयो.
हा. वा. वा. यो यो.
हा, पण रोहिदास नांगे जन्मेर आठवण कळन र.
हाव नी. हा कळन रे.
हा रोहिदास महाराजन वाटो ओहो मग बामणेर कोरीर दूध पिये वाळो ए ढेणी रे घर में पैदा हुयो.
वा. हा. हा वा. वा वा वा. यार दूध को पियो.
हा हे हरिजन लोक दूध कुकाई पिवणो, कारण रोहिदास बाळ दूध पिये नी, दूध पिदोच कोणी.
शाबास. पिये नी पिये नी. पिदोच कोणी. वा.
चिर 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 बलडातो रहो.
हा. बलडा तर बलडाव.
डॉक्टर आहे, हकीम आहे, काही लोक संत आहे, मंत आहे, दोरी धागा घालेवाळा आहे, तरी रोहिदास याडीर बच्छीरमय मुंडोज घाले नी.
हा हा. हा. हा आहे. हा हा. हा. कोणी घालू.
का हाई ढेळी छ, ये ढेळीरो दूध पिऊ तो मार बामणेर कुळ बटला जाय कर.
हा. वा वा वा. शाबा हावनी.
हा पण वो व्यक्ती रोहिदास महाराजेना एक दाशी की बेटा याडी म्हणजे काही समज रोजी, याडी म्हणजे रक्त स्नायू त्वचा नाडी ठिसूळ मांस पूर्ण बापाचे, विस्तार गुण तेवढे आईचे, बाकी राहिलेले ते अवयव देवाचे.
हा हा. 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 काही समजो रे. हा हा. आयचे हाय. वा वा वा.
हा बेटा हे याडीर दुधेर माई घर पावर मोठ छर.
हा. वा भावनी.
हा याडीच्या दुधातील महत्व कोणते?
हा.
ओ याडी दुधेर माई जो महत्व छ एकच कोण बुद्धीन चंचल करच.
वा. शाबास.
सेरे प्रथम जर दृष्टी माई सृष्टी जर मिलन वेती विय ओ याडीच.
हा हा. वा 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 वा. वा हावनी.
हानो केरे नंतर आता जात छेनी पात छेनी रे जेरे सारू नऊ कांड पुरो फेरी 9 मास कज कोण गर्भेर माई संरक्षण कीधी आणि तार कज कोणी न जन्मेरो वांज फिटो करतानी याडी कज कोण आवडा आनंद मनावच.
हा. हा. शाबास. किती. हा. वा वा वा. शाबास.
बाळा ओ याडीरो दूध पी हानू कानेर माई मंत्र फुकते खमत.
वा वा वा.
हा एके रोहिदासेन कळो हाई याडी कज कोण मार कज खोळीर.
हा हा. वा वा वा.
हा खरंच मातृदेवो भवा.
हा याडीच. पितृदेव भव.
आ अनुभवेम लानकाच समाजेन.
शाबास.
हा हाई प्रॅक्टिकल भजन खूपच भा.
वा वा वा.
याडीर बाई काही गुण छ. हा जना रोहिदासेन कळो हाई मातृदेवो भवा.
हा रे. शाबास. हा.
याडी दुधेर कंती कजकोळ मन संपुटी मळी, येरे कंती कजकोळ मन बुद्धी मळी, येरे कंती कजकोळ शरीरेर बढती हुई, येरे कंती मन गुण उमटे, येरे कंती मन ज्ञान मळो करतानी रोहिदास हा हेट चप्पल सिडच आणि ऊपर
वा वा. शाबास. वा. वा. शाबास. हा हा. वा वा वा. हा जोडीन डोर बांधन हलारोज.
हा करण माय बाप हे केवळ काशी.
हा. हा कोणी नाही जाव तीर्थाशी.
बरोबर.
शाबास.
करण बाई की हे याडी देव छ.
हा. हा देव छ देव छ.
हा याडीर देव छ.
हा देव छ. हा.
हाऊ मळेनी.
मळेनी दुमार.
हा करतानी संत केरेच जेर घरे माहिती ना रागा रोवाचा वो घरेरी लक्ष्मी दूर दूर जावाच.
हा.
बोल बोला.
जेर घरे माहिती ना रागा रोवाचा. ए तेल बेटी जलमी रे घरे मा कन्या. ए बाईर चार वर्ग छ. चार वर्ग रे पैकी पहिला वर्ग घरे माई बेटी करण पैदा वच. जे बेटीने सुकन्या नाम छ करण संत के ए सेरे अंग जलमी रे घरे मा कन्या.
बोल भाई बोला. हा हा हा.
हे उज भेन बळतारी भाई न पुराई पाना.
अरे वा.
हा याडी बळतारी बेटा रो अनुभवाचा.
बोला.
घरे माई तीन वर्ग बाहेर केळोच.
हाव.
हा हा हे तीन वर्ग जे घरेर माई रोवतेच.
हा हाव नी.
पेल बेटी, पेल आ बाप बेटीरो आसरू न देखणो, दुःखित आश्रू बेटीरो न देखणो.
बेटी. बेटी. देखडू न. न देखडू.
हा प्रथम भजनेर मांडणी छ.
हा हा.
हा बेटी, हा सुकन्या पैदा हुई घरे रे माई, ए बेटी रो जिवंत आश्रू बाप देखणो कोणी.
हा. वा वा वा. कोरी देखणू.
दुसरो वर्ग छ जेर भरोशेरे ऊपर कज खोली आणि बेटी सवार एक भाईर भेन छ आभाल की बाई काय ए भेन रो प्रेम हा भाई रे सारू कज कोण जिवाळाच.
हा. हा हा. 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 हा झुरच आहे.
बरोबर भाई हा जेन भेन छ ओ भेनेर कज कोण दुःखत आश्रू देखणो कोणी.
वा वा. हा वा. शाबास.
तिसरो वर्ग छ जेरे भरोशे रे ऊपर आपणे जीवने संसारे सार करन दे सारू आई जकोण धर्म पत्नी ये न दुःखित मत करो.
हा वा. हा. हा. वा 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 वा. हा वा. करो मत.
हा ये न दुखित.
हा ने करेर छे.
आणि तिसरो वर्ग छ सेन पैदा करेवाळी याडी जे कुळेर माई तीन लोकुर आश्रू रोवते छ और घरे लक्ष्मी दूर दूर धासच भाऊ.
हा. वा वा. हा हा. जरूर जाव छे.
कारण हे तीन लोकून आनंद रखाडो.
शाबास.
जेर घरे में तीन लोक छ प्रसंग कुचू कंसेरो भेन आ
हा और.
शाबास.
मुळो हाते पकडन मारोज घोळस घोळसन
बोल बोल.
कुळ रो कोणी भारते पापे कुळ रो कोणी भारते पापे. प्रसंग आठवणी अवगो कंशेरो भेन देवकान पकडन मारोच घोळस घोळसन
शाबास. अरे भाई बोल.
कुळ रो कोणी जागे पाप कुळ रो कोणी जागे पाप. करण बाई की आभाल भेनेरो अपमान मत करो.
हा. करो मत.
भेनेरो कौश भेनेरो अपमान कीधो आयोर कुळ रो कोणी कुळ रो कोणी जन्म जन्म अपयश पडो.
अपमान मत करो. शाबास. कोणी रोनी. आवा.
कारण हा गेले ते शरीर राहिले ते आठवण याडी चिंतनेरे ऊपर जत्रा जन केतु आवचो प्रकारे ती केरेच.
हा. ते आठवण. वा वा वा. शाबास.
हमारे सुखदेव भियारो विषय छ.
काई छे?
हा अंधश्रद्धारे ऊपर निर्मूलन करेल छ.
करेर छे.
अंधश्रद्धारी काही वाते तोडन आपले ना
हा जोडे. हा सुधी मार्गे जाहीर छे.
बरोबर नाही.
शाबास.
हा भिया को हा बालाजीन जाओ, बालाजीन जाओ श्रद्धाती देव धोको.
हा. हा. रे. हा जाओ. धोको धोको.
हा पण बालाजीन लट्टा मत दो.
हा हा मस्तच वा.
हा बरोबर.
ठीक ठीक छे ठीक छे. आवनी.
दुसरो प्रसंग छ.
हा.
हा अंधश्रद्धार माहिती आपल्या कारेर विय प्रसंगचा इतिहास घडायचा इतिहास.
हा. हा घडायर.
हा कारण एक भजन लुचू आणि अंगेर कार्यान सुरुवात करेल.
लो बापू लो लो. से बघाई मार.
आ कोईतरी दाता बाळो गरीबेरो, कोईतरी दाता ए कोईतरी दाता कोईतरी वाली रे ए एक बापेरी हम आठ भेना असेन दिनो बाप समाधान कोईतरी वाली भजन को कोईतरी सीतार वाया करन दिनो कतरा हुलासेती रामेर सोबत सीतारो वाया करन दिनो.
किदो बापू. हा हा बा. हा.
हाई विश्वपती छ, विश्वपिता छ.
वा वा वा.
भगवान जगेरो देव जर मारे घर जमाई बनतानी पिढियारे ऊपर हळदी लगाय सारू मार बांगडे शोभा दच तो मार बेटीन काही कमी छ, मार बेटीन काही कमी पडे वाळो छ.
हा. हा बरी. हा. हा बरी.
करतानी जनक मिथिलारो कतरा आनंद र, कतरा आनंद र.
शाबास.
पण प्यारे भाईयो सौतार बेटी जे सीता छ, हा रामेर सोबत चली गी महाराज.
हा. हा बरी. हा हा.
हा जेरे सोबतेरे माई रामेर सोबतेर माई सुख कोणी मळो, पेरेन कपडा कोणी मळे, झाडे छिल्ला छिल्ला छिलटा छिलटा का जो कोण जीवनेन गुंडाळो पडो.
हा. हा. वा वा वा. हा. वा वा वा.
बापो तर आनंद मनायो, काही दुःख मनायो.
वा वा. वा वा.
एके बापेरी हम आठ भेने छा, आठ भेनेन कजको आठ जमाईन देना कोच मारो बाप सेन सारको वळायो, सेन सारको सामान दिनो, सेन सारको समाधान कीधो.
हा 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 किदो.
पण हमार गत कस करन हा बालाजी रे ऊपर लट्टा देणू या न देणू यारे ऊपर मार विषय छा.
हा हा. हा. वा वा.
कोई तरी दाता हो बाळो कोई तरी वाले एक बापेरी हम आठ भेना दागिना नवळेनी जीवेन राधे कोईतरी वाली. करण सतनामेरे ऊपर मारुती फुलसिंग जाधव कळगाव तांडा 21 रुपया सप्रेमेट स्पेशल ढोलकी मास्टर साठी.
हा मस्त आहे.
हा हा धन्यवाद धन्यवाद.
ठीक आहे तुझा.
प्यारे भाईयो एक बापेरी हम आठ भेने छा शे दागिना ती गच भरीच.
बस. हा बरे. भरीच बापू.
हा विष्णू लक्ष्मीन काही कमच, हा सारजान काही कमच, पण मारो बाप विश्व पिता जन भगवान शिव शंकर कच जेरे सोबत मारो बाप वाया करन दिनो.
काही छे कमल. काही छे काही छे. हा हा. हा वा वा. हा हा.
तीन तालेरो मालक छ जेरे बिना विश्वेर घडामोडी वेणी आवडा विश्वपती भगवान महादेव येरे सोबत मन वाया करन दिनो.
वेरी वेरी. हा हा. वा.
पण मारे जीवे पर दागिना छे नी दागिना.
छे छे.
वगाड पगाड फर्रीजू.
जीवे पर दागिना छेनी मारी भेने जरान बेशिय
हा हा छे छे. हा तो मन देखिए.
दागिना
हा कच्च बाई किए.
सोनो चांदी आवडा मोठो अलंकार वैभव मारी भेनेर ऊपर रिया पण मारे ऊपर काही छे नहीं.
हा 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 वा वा वा.
एक वाघ रे खालदेर ऊपर बेसे वाळो जीवेन विभूती लगाए वाळो सापेरो कोरडा करन गळे फळे वाळो मारो मालक जेरे ऊपर एक दन आत्त किदी पार्वती मालक ए मालक कोणी कदर किदो मारे जीवेरी मन तयारी कर दागिनारी रा कोई तरी आले गरीब कोई तरी आले ए पार्वती केरी शिव महादेवेना हे देव दागिना दरा देव मन रा कोई तरी आले गरीब कोई तरी वाले राहुल बळीराम चव्हाण, चव्हाण कृषी सेवा केंद्र उमरी यांच्याकडून 50 रुपये ढोलकी मास्टर साठी.
हा वा वा या हा या हो मालक सामरे हा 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 बाबा बाबा तुझ लकच आहे रे आज. हा मस्त आहे तुझा.
धन्यवाद धन्यवाद.
हा फुटली तर चालेल वाजू जात.
अरे भाईयो भजन काही केरोच.
हा हा
हा महादेवेनं पार्वती केरीच प्रभो शे भेनेर ऊपर दागिनाच
हा नावडरो कोणती पिळी जरदे वेरीच
मार जीवे पर
मार काय छे रे तारो फोड राखत चक लागो की नाही सर्विस लेगो कोणती.
जेर सारू मन दागिना दरा रे मालक दागिना दरा कधीतरी मार जीवनेर माई पती सुख सकेतारी मन कळांद हानो आत्त करना की जना पार्वती.
हा दरा दरा खळांद रे खळांद. हा
हा तीन हात हटेलीच मको पेल सुकन्या जन्मी चंद्रमुखी ओरे नंतर बळी सूर्यमुखी तिसरा वर्ग बाईरोच अग्निमुखी चौथा वर्ग ज्वालामुखी बणगी तो तमार हमार कोई छे नहीं रह छकाई चंद्रमुखी कळच कळच नाही
तीन. हा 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 सूर्यमुखी अग्निमुखी कोई छे बचाडेच नाही वापस. हा कळस कळस कने नरमगार रेर फुंबडाने.
नरमगार शेती लज्जित रेवाळ शेती चमकेवाळ.
हा चमकेवाळ.
हा ओ आपले घरे मेरी बेटी छ भाई ती चमक बापे ती चमक याडी ती चमक काका ती चमक
हा हा दादाजी चमक दादीजी चमक फुफीती चमक फुफाती चमक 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 चंद्रामुखी.
हा ऊच चंद्रमुखी सूर्यमुखी जना वळातालीन दुसरे घरदाचा जना थोडा थोडा प्रकाश आवस.
हा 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 थोडा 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 मालकेर मर्यादे अमरस थोडा थोडा.
हा बरोबर.
हा
आणि एक दी छपचाबर वेजाय नाही.
हा पच देखनी सारी घरेर ताल कसो बिगडास.
हा
तो दोडच मी नाम जोई किती मालाम जे काय.
जनावच वो अग्निमुखी जना ज्वालामुखी बनच जना मालक वर्धवे जाव बाल बच्चा ती कजखोळी हा बेटा बोडी ती नात्या पोत्या ती सुद्धा समन तोडच उच्च ज्वालामुखी.
हा. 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 उच्च ज्वालामुखी.
कारण शेवटी जग पार्वती महादेव सोबत ज्वालामुखी बनगी आणि हट्ट करना की चाय मन दागिना दरा.
हा. वा वा वा. हा बरं. न्या फाशी गान मरू छु अनुज की.
हा
देवेती चालूच काही साम्या.
जना महादेव प्रभु को हा मार्कन काहीच
हा. काही छे.
भारी वेला ती धन कमायो जीवना हा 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 आखरी पापत ए भारी वेला ती घर भारी वेला ती घर कमायो जीवना ए सोनो न पिसा छेनी पार्वती री हात माने मालक रे न खबर महादेव केला गो आखरी पर पस्तावलोच काहीच मारकन काही दे सारू पिसा छे ने तो सोनो दराउन को तो मारकन काही छे ने.
हा. काही छे, काही छे. छे धन छे. काही छे.
हा जना हा महादेव वाटो काही छे नी पण मार जीवनार किंमत सकाळी देखू जगे मा ए मनक्या जीवनार किंमत सकाळी देखू करण महादेव प्रभु पेली जट वकोडो मातेर भेना एक
हा. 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 काही छे. काही. हा.
शाबास.
लट्टा दिलो पार्वतीना जातानी दे दयो कुबेरेना.
हा हा. अरे वा वा.
पार्वती
हा
हा.
ये रे भारो भार सोनो तोला ये रे भारो भार महादेवन काही सुचो कोणी वो वक्ती काही छे नाही कारण एक लट्टा वकोटानी पार्वतीन दिनो ई कुबेरेन दक लागो मनक्यार किंमत काही कळच एक लट्टा रे बरोबर हा कुबेरेन सोनो दक चली की पार्वती लट्टार किंमत
हा. हा. हा हा. शाबास. वा वा. हा हा. हा. देख लटार किंमत देख नी मारा तेवढी लटा मत कडा करो तो लटार किंमत देख.
एक हा टाइम वेगो एक महादेवेर एक जट पार्वती दिनोच पार्वती एक लठ्ठा लेले तारीन कुबेर कन जान हुबरगी.
हा. हा. वा वा. वा.
कुबेर कै लागो मारकन ढेर महादेवेर किंमत छ लट्टा.
वा वा वा.
आवडा मालकेर जर एक लट्टा आवच एर सो बारोबार सोनो तोले सारू मारकन पासरी छे ने जावा चाल पालाजी रे माई.
हावदी. छे. वा वा वा.
एक पासरी माई महादेवेरो लट्टा छ, दुसरी पासरी रे माई कुबेरेरो सोनो छ.
छ छ. वा वा वा.
एक लट्टा महादेव ऊपर रोको नी.
शाबास.
देखा लट्टा बालाजीन देणू या न देणू दुसरा राउंड रे माई भजन लेवाळो छु.
वा.
अरे आजो आजो रा. अपोला. अनया तो रायना हाक तरी वाटो दोरा समाज तारी वाटो. हो सेवालाल.
आज की जय.